हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत मस्त छान अशी चिकन पुलाव रेसिपी. आणि हा चिकन पुलाव खूप झटपट होतो आणि घरात देखील तुमच्या सगळ्यांना आवडेल, इतका भारी लागतो ना. एकदा हा पुलाव तुम्ही करूनच बघा, खूप मस्त होतो. तर हा पुलाव बनविण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी 1 किलो बोनलेस चिकन घ्यायचं आहे. आलं लसूण पेस्ट घालायची आहे, हळद घालायची आहे, हिंग घालायचं आहे. सोबत आपल्याला घालायचा आहे बिर्याणी मसाला. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा बिर्याणी मसाला वापरू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे, कसुरी मेथी घालायची आहे. इथे मी एक तिखट 1 टेबलस्पून जी मिरची पावडर असते ती घालून चिकन छान मॅरिनेशन करून घेतलं आहे. बघू शकता अशा पद्धतीने हे मॅरिनेशन करून झाल्यावर आपल्याला हे बाजूला ठेवायचं आहे. पुढे एका पॅनमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल छान कडल्यावर यामध्ये 2 तमालपत्र घालायची आहेत, बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. हे मस्त फ्राय करून घ्यायचं आहे आणि हे छान फ्राय झाल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये एक 1/4 टीस्पून मिरी पावडर घालायची आहे. तुम्ही नाही घातली तरी चालेल, पण मिरी पावडरने थोडा छान स्वाद येतो. आणि परत एकदा मस्त छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा का हे छान मिक्स झालं का यामध्ये घालायचं आहे टोमॅटो. टोमॅटो इथे मी एक छोटा टोमॅटो वापरला आहे आणि तो बारीक चिरून घेतला आहे. मस्त टोमॅटो छान शिजल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे आणि जे मॅरिनेशन करून घेतलेलं चिकन आहे ते घालायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने मस्त चिकन छान फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि हे छान व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. बघू शकता मस्त हे छान मिक्स झालं आहे आता. आणि यावर आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे एक 20 मिनिटासाठी. यामध्ये मी बिलकुल पाणी नाही घातलं आहे आणि 20 मिनिटानंतर याला आपल्या पाणी सुटतं वाफेवर, बघू शकता. आणि याचे पीसेस पण असे श्रिंक होतात, जेणेकरून हे चिकन शिजलं आहे, श्रिंक झाले म्हणजे. आणि मी असंच वरती एक 10 मिनटं मीडियम फ्लेमवर झाकण काढल्यानंतर हे आटवून घेतलं होतं, शिजवून घेतलं होतं. आणि मग यामध्ये घालायची आहे कोथिंबीर बारीक चिरलेली आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे हे. आणि मग याच्यातलं मी थोडं चिकन बाजूला काढते. माझ्या मुलाला हे असं सुकं थोडं खायला खूप आवडतं म्हणून मी बाजूला काढून घेतलं आहे. आणि यामध्ये घालायचं आहे आता आपल्याला, इथे मी तमालपत्र देखील हे बाजूला काढून घेतलं आहे. आणि आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे 2 ग्लास कुक म्हणजे उकडलेला राईस. इथे मी हा राईस आधीच बॉईल करून घेतला होता व्यवस्थित. सोबत घालायची आहे कोथिंबीर आणि परत एकदा छान मस्त मीठ घालून राईस सगळ्या चिकनमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकता राईस पण खूप भारी दिसतोय चिकनमध्ये मिक्स झाल्यावर.
खूप अप्रतिम टेस्ट असते याची. एकदा तुम्ही करून बघाच, हा भात खूप भारी लागतो. वरून त्याला 10 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि मस्त वाफ येऊन द्यायची आहे एक. बघू शकता आपला मस्त चिकन पुलाव रेडी आहे. नक्की करून बघा. वन पॉट मील कधी कधी करायला खूप भारी वाटतं, घरात सगळ्यांना आवडेल. मस्त रायत्याबरोबर सॅलडबरोबर हा भात सर्व करायचा आहे. आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.